पंढरपूर येथील गेली अनेक वर्षांपासून अनिलनगर परिसरातील म्हसोबा मंदिर परिसरात नागरिकांच्या वापरात असलेले पंढरपूर नगरपालिकेचे सार्वजनिक शौचालय पाडून जागा बळकवण्याचा प्रयत्न स्थानिक माजी लोकप्रतिनिधीकडून होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. याबाबत अनिलनगर परिसरातील नागरिकांनी पंढरपूर नगर परिषदेला निवेदन देऊन सदर नगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयाला संरक्षण द्यावे व स्थानिक माजी लोकप्रतिनिधीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नगरपालिका प्रशासनाला अनिलनगर परिसरातील नागरिकांनी दिला आहे. तसेच यावेळी उमेश परिचारक यांच्या निकटवर्तीय रोहित उर्फ लाला पानकर, समाजसेवक भाऊटम, शहाजी शिंदे याचबरोबर अनिल नगर येथील नागरिकांनी उपस्थिती लावून आरोप करत आक्रोश व्यक्त केला आहे. तसेच याबाबत स्थानिक माजी लोकप्रतिनिधी आरोप खोडून काढण्यासाठी खुलासा करायचे असल्यास त्यांनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर द्याव्यात, त्यांची देखील बाजू मांडण्यात येईल.
आज अनिलनगर म्हसोबा मंदिरासमोर जे 15 ते 20 वर्षापासून नगरपालिकेचे सुलभ शौचालय आहेत, त्या ठिकाणी तिथले नागरिक अजूनपर्यंत तिथल्या नागरिकांच्या घरी काही गरीब असल्यामुळे किंवा परिस्थिती नसल्यामुळे त्यांच्या घरी संडास बाथरूम नसल्यामुळे त्या ठिकाणी तिथले स्थानिक महिला, माता बहिणी, ज्येष्ठ त्या सुलभ शौचालयामध्ये, पण तिथल्या काही पुढाऱ्यांनी अनिलनगरमधल्या की ती नगरपालिकेची संडासं पाडून त्या ठिकाणी इमारत उभा करण्याचं काम सध्याच्याला चालू आहे. म्हणून आम्ही पालिका प्रशासन, मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनं द्यायला आलेलो आहोत. ही सगळे अनिलनगरचे महिला किंवा अनिलनगरचे जी जी काय आहेत त्यांना त्या संडास बाथरूमचा सध्याच्याला वापर चालू आहे, ती लोकं सगळे तक्रार घेऊन आम्ही इथं या ठिकाणी आलेलो आहोत. आणि प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ह्या अनिलनगर भागातल्या लोकांना जर न्याय नाही मिळाला तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही ह्या ठिकाणी ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी करू.
आज अनिलनगर येथे सुलभ शौचालय आहेत. पूर्वीपासून 15 ते 20 वर्ष झालं त्या संडास बाथरूम आहे. तिथं 10 ते 15 घरांचा वापर होतो रोजचा. तर आज बघितलं तर तिथं पाडकाम चालू आहे. तिथल्या स्थानिक लोकांनी पाडकाम चालू आहे, त्याची पाडकाम करून विक्री चालू आहे. तसंच आम्ही नगरपालिकेत निवेदन दिलेलं आहे, याच्यावर लवकरात लवकर थांबवावे, नाहीतर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन नगरपालिकासमोर करल.
त्यासाठी काय तुम्ही नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासनाला काय निवेदन
पोलीस प्रशासनालाही निवेदन दिलेलं आहे. आता सगळ्या महिलांनी जे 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 घरं आहेत ती सगळे महिला इथं आहेत आणि नगरपालिकालाही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कारवाई नाही जर झालं, गुन्हा दाखल नाही झाला तर इथं संडास बाथरूम करायला महिला सगळे बसल.
माझं नाव वंदना गोविंद कुंभार. मी अनिल नगरमध्ये राहते आणि 20 वर्षापासून तिथं सार्वजनिक संडास चालू आहेत आणि आम्ही सध्या त्याचाच उपयोग करतो. आणि आता सध्या ती पाडण्यात येत आहे आणि ती पाडू नये, आम्हाला सध्या त्याची गरज आहे.
बोला.
उषाबाई अशोक माने. अनिलनगरमध्ये संडास बांधलेले आहे ते 8. ती संडास आता आम्ही 10-15 वर्षापासून आम्ही वापरतोय. आता ती संडास आता पाडायला लागले ते. त्यांनी पाडू नये, आमचा हाल होतं, आम्ही कुठं जाणार संडास बाथरूमला? मग ते आता पाडायला लागले ते.